नमस्कार मित्रांनो, वाय एम यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आपण पुढील येणाऱ्या दोन दिवसाचा हवामान अंदाज पाहणार आहोत. तर आज व उद्या दक्षिण कोकणासह दक्षिण मध्य महाराष्ट्रात बहुतेक ठिकाणी, उत्तर कोकणासह मध्य व मध्य महाराष्ट्रासह अनेक ठिकाणी तसेच मराठवाड्यातील काही ठिकाणी पाऊस किंवा मेघगर्जनासह पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच मित्रांनो, दक्षिण कोकण, दक्षिण मध्य महाराष्ट्र बहुतेक ठिकाणी, उत्तर कोकण आणि उत्तर मध्य महाराष्ट्रात अनेक ठिकाणी, मराठवाड्यात काही ठिकाणी पाऊस किंवा मेघगर्जनासह पाऊस पडण्याची शक्यता आहे अकरा जून. तसेच या ठिकाणी द बारा जूनला दक्षिण कोकणात बहुतेक ठिकाणी, उत्तर कोकण आणि दक्षिण मध्य महाराष्ट्रात अनेक ठिकाणी, उत्तर मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात काही ठिकाणी पाऊस किंवा मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच बारा जूनला सोलापूर, लातूर, धाराशिव या जिल्ह्यात तुरळक ठिकाणी विजेच्या कडकडासह, मेघगर्जनासह आणि वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता इशारा दिला आहे. त्यानंतर अकरा जूनला पालघर, नाशिक, जळगाव, बीड, छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली या जिल्ह्यात तुरळक ठिकाणी विजेच्या गडगडासह मेघगर्जनासह पाऊस पडण्याच्या आणि वाऱ्यासहित इशारा दिला आहे. त्यानंतर बारा जूनला पालघर जिल्ह्यात तुरळक ठिकाणी विजेच्या कडकडासहित पाऊस आणि वाऱ्यासहित पाऊस पडण्याची शक्यता सांगितली आहे. त्यानंतर अकरा जूनला रायगड, ठाणे, मुंबई, पुणे, अहमदनगर, सोलापूर, सांगली, सातारा, कोल्हापूर, नांदेड, लातूर, धाराशिव, परभणी या जिल्ह्यात तुरळक ठिकाणी विजेच्या कडकडासह मेघगर्जनेसह चाळीस ते पन्नास किलोमीटर प्रति तास वाऱ्याचा इशारा दिलेला आहे. त्यानंतर नांदेड जिल्ह्यात तुरळक ठिकाणी या ठिकाणी विजेच्या गडगडासह आणि मुसळधार पावसाची शक्यता सांगितली आहे. आता अकरा जूनला या ठिकाणी किंवा बारा जूनला सिंधुदुर्ग जिल्ह्यात तुरळक ठिकाणी मुसळधार पाऊस आहे. त्यानंतर तुरळक क्षेत्रात मुसळधार ते अतिमुसळधार रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यात तुरळक ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता अकरा जूनला सांगितलं आहे. हे होतं मित्रांनो अकरा जून आणि बारा जून या दोन दिवसाचा हवामान अंदाज. मित्रांनो, असेच हवामान अंदाज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा. मित्रांनो, भेटूयात उद्याच्याला नवीन हवामान अंदाज घेऊन भेटू.